रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे आलेल्या पुराच्या पाण्यात कणकवली येथील चारचाकी नदीत वाहून जाण्याची घटना घडली आहे. या कारमध्ये तीन युवक अडकून पडले होते. सभोवताली असणारा काळोख आणि पुराचे पाणी यामुळे साक्षात समोर मृत्यू दिसत असताना भेडशी येथील बिट्टू मणेरकर, सौरभ देऊलकर यांच्यासह मयूर कुबडे, महेश स्वार, शुभम मणेरकर व स्थानिकांनी देवदूत बनून आले आणि या तिघांना पाण्यातून सुखरूप बाहेर काढत जीवदान दिले. सुहास परब, श्रीपती गरड, प्रसाद क्षीरसागर अशी या बचावलेल्या तीन युवकांची नावे आहेत. दोडामार्ग तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असून नदी नाल्याला महापूर आला आहे. अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले आहेत. भेडशी नदीलाही मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र या पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने चार चाकी गाडीसह त्यातील तिघे जण युवक वाहून जात असल्याची घटना घडली. कणकवली येथील सुहास परब व इतर दोघे जण चारचाकी घेऊन हेवाळ येथील सरपंच साक्षी देसाई यांच्याकडे गेले होते. संध्याकाळी ते परत कणकवलीच्या मार्गाला लागले होते. भेडशी येथील पुलावर पाणी नसल्याने त्यांनी गाडी घातली खरी, मात्र काळोख असल्याने जोड रस्त्यावरून वाहणाऱ्या पुराच्या पाण्याचा त्यांना अंदाज आला नाही. पाण्याच्या प्रवाहाबरोबर त्यांची चारचाकी वाहू लागली. त्यांना काही ग्रामस्थांनी पाहिले. शिवाय जीवाच्या आकांताने ते तिन्ही युवक ओरडतही होते. एवढ्यात त्यांची कार एका झाडाला अडकली. त्यातून ते कसेबसे बाहेर पडले. मात्र आजूबाजूला पुराचे पाणी जोरदार प्रवाहाने वाहत असल्याने ते त्याच झाडाच्या बुंद्यावर चढले. परंतु पाण्याची पातळी वाढतच चालली. तोपर्यंत तेथील स्थानिक युवक बेट्टू मणेरकर व सौरभ देऊलकर यांनी आपल्या सहकार्यांसह एक मागचा पुढचा विचार न करता स्वतःला पुराच्या पाण्यात झोकून देत या तिघांनाही सुखरूप बाहेर काढले व गाडी दोरखंडाने झाडाला बांधून ठेवली. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या तिघांचे प्राण वाचवणाऱ्या युवकांचे दोडामार्ग तालुक्यातून कौतुक केले जात आहे. यावेळी भेडशी येथील युवकांनीही या बचाव कार्यात सहभागी होत त्या तिघांना बाहेर काढले. दरम्यान आज सकाळी ही पाण्यात वाहून गेलेली कार बाहेर काढण्यात आली.